नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली सेहेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिले चार हजार रुपये, सर्वसाधारण दर राहिले दोन हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली चौदा हजार पाचशे नग, कमीत कमी दर राहिले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिले चारशे रुपये, सर्वसाधारण दर राहिले तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर राहिले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर राहिले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली दहा हजार पाचशे नग, कमीत कमी दर राहिले आठ रुपये, जास्तीत जास्त दर राहिले दहा रुपये, सर्वसाधारण दर राहिले नऊ रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली चार हजार पाचशे नग, कमीत कमी दर राहिले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर राहिले एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली एक हजार नग, कमीत कमी दर राहिले सात रुपये, जास्तीत जास्त दर राहिले बारा रुपये, सर्वसाधारण दर राहिले दहा रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली दहा क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सर्वसाधारण दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली तीन नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले वीस रुपये, सर्वसाधारण दर आले पंधरा रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली पाच हजार चारशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सर्वसाधारण दर आले चार रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली दोन हजार चारशे दोन नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सातशे रुपये, सर्वसाधारण दर आले पाचशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आले एक हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख तेहतीस हजार आठशे ऐंशी नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा रुपये, सर्वसाधारण दर आले आठ रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली दोन हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सर्वसाधारण दर आले सहा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली एक हजार दोनशे नग, कमीत कमी दर आलेत नऊ रुपये, जास्तीत जास्त दर आलेत नऊ रुपये, सर्वसाधारण दर आलेत नऊ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली अठरा हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पंधरा रुपये, सर्वसाधारण दर आले तेरा रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे क्विंटल, कमीत कमी दर आलेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आलेत एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली पाचशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आलेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आलेत एक हजार दोनशे पन्नास रुपये.
बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली तीन हजार तीनशे वीस नग, कमीत कमी दर आलेत एक रुपये, जास्तीत जास्त दर आलेत सहा रुपये, सर्वसाधारण दर आले तीन रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली चार हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आलेत एक हजार रुपये. धन्यवाद.